मुलांना welcome, good morning, सुस्वागतम. अर्थशास्त्र इयत्ता 12वी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे. यामधील आपण प्रकरण क्रमांक अभ्यासणार आहोत. दुसरं प्रकरण जे आहे उपयोगिता विश्लेषण, युटिलिटी अनालिसिस, आणि त्यामधील उपघटक अभ्यासाला घेतलेला आहे उपयोगिता म्हणजे युटिलिटी. कालच्या तासिकेला आपण उपयोगिता म्हणजे काय, गरज म्हणजे काय आणि उपयोगितेची 10 वैशिष्ट्ये अभ्यासलेली आहेत. चला तर आपण पुढच्या या लेक्चरमध्ये काय अभ्यासणार ते पाहूया. आजच्या लेक्चरमध्ये आपण उपयोगितेचे वेगवेगळे प्रकार अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी कालच्या तासिकेला अभ्यासलेलं काय आहे त्याची थोडीशी उजळणी करूया. आपण गरज म्हणजे काय ते अभ्यासलंय. गरज म्हणजे समाधानाच्या अभावाची जाणीव. गरजा अमर्यादित असतात, गरजा पुनरुद्भवी असतात. त्याचप्रमाणे गरजा वयोगट, लिंगपरत्वे, ऋतुमानानुसार, सवयीनुसार आणि संस्कृतीनुसार बदलतात. त्याचप्रमाणे उपयोगिता म्हणजे वस्तूमध्ये असणारी मानवी गरज भागविण्याची क्षमता होय. त्याचं उदाहरण आपण लक्षात ठेवूया की पेन तुम्ही वापरत आहात, पेनच्या सहाय्याने लेखनाची तुमची गरज पूर्ण होते, म्हणजे पेन मध्ये लेखनाची गरज पूर्ण करण्याची क्षमता आहे. यानंतर आपण अभ्यासलेला आहे की सर्व गरजा एकाच वेळी पूर्ण होऊ शकत नाहीत, पण उपभोक्ता मर्यादित संसाधनांच्या सहाय्याने, साधन सामग्रीच्या सहाय्याने गरजा पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी क्रम लावतो गरजांचा आणि महत्तम जास्तीत जास्त समाधान मिळवण्याचा प्रयत्न करतो. आणि याच वर्तनाचा अभ्यास आपल्याला या उपघटकामध्ये करावयाचा आहे. तुम्हाला उपक्रम दिलेला आहे की वेगवेगळ्या वस्तू निवडायच्या, विशिष्ट व्यक्ती निवडायची आणि त्या व्यक्तीच्या काय गरजा आहेत आणि त्या व्यक्तीच्या गरजा कशा पूर्ण होतात अशा 10 वस्तूंची यादी करायला कालच्या लेक्चरमध्ये आपण सांगितलेलं होतं. आणि बोर्ड परीक्षेला येणारा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे उपयोगितेची वैशिष्ट्य. एकूण 10 वैशिष्ट्ये आहेत, ती आपण सविस्तर अभ्यासलेली आहेत. पण ह्या 4 गुणांच्यासाठी हा प्रश्न येऊ शकतो, 8 गुणांना नाही, म्हणजे दीर्घोत्तरी नाही पण लघुत्तरी प्रश्न आहे 4 गुणांचा. मग जर प्रश्न आला तुम्हाला उपयोगितेची वैशिष्ट्ये स्पष्ट करा, गुण 4 आहेत, मग 10 वैशिष्ट्ये लिहायची नाहीत, 5 किंवा 6 वैशिष्ट्ये लिहा, कारण 4 वैशिष्ट्ये लिहिली तरी 4 गुण मिळणार, 10 लिहिली तरी 4 गुण मिळणार.
म्हणून 4 किंवा 5 वैशिष्ट्ये लिहा. पण मग तुम्हाला असं वाटेल ही 10 वैशिष्ट्यांचा अभ्यास का करायचा, तर मुलांनो हे प्रत्येक वैशिष्ट्य जे आहे ते 2-2 गुणांच्यासाठी संकल्पना ओळखायला, स्पष्ट करायला येऊ शकतं 2-2 गुणांच्यासाठी. म्हणून ही 10ही वैशिष्ट्य करणं आवश्यक आहे, समजून घेणं आवश्यक आहे. आपण ही वैशिष्ट्य सविस्तररित्या अभ्यासलेली आहेत, पुन्हा एकदा उजळणी करूया. पहा, पहिलं वैशिष्ट्य आहे सापेक्ष म्हणजे बदलती संकल्पना. कशी, तर स्थळानुसार बदलते आणि काळानुसार बदलते. संकल्पना लक्षात ठेवताना उदाहरण लक्षात ठेवायचं. स्थळानुसार बदलते याचा अर्थ उदाहरण लक्षात ठेवा की नदी पात्रातली वाळू घर बांधण्यासाठी जिथे घर बांधायचंय तिथे वाहून आणावी लागते, म्हणजे त्या वाळूचं स्थळ बदललं. आणि कालसापेक्षचं उदाहरण ठेवा, हिवाळ्यामध्ये लोकरीच्या कपड्यांमध्ये जास्त उपयोगिता जाणवते, उन्हाळ्यामध्ये नव्हे. हे स्थळ आणि कालसापेक्षचं उदाहरण झालं. दुसरं वैशिष्ट्य होतं व्यक्तिनिष्ठ संकल्पना. वेगवेगळ्या व्यक्तींना व्यक्ती व्यक्तीनुसार ती संकल्पना बदलते, कारण प्रत्येकाची आवड निवड, प्राधान्य, पसंती, व्यवसाय वेगवेगळा असतो. उदाहरण लक्षात ठेवायचं की डॉक्टरला स्टेथोस्कोप मध्ये उपयोगिता जाणवते, तुम्हाला आम्हाला सामान्य व्यक्तीला नव्हे. शिक्षकाला खडूमध्ये उपयोगिता जाणवते, डॉक्टरला नव्हे, असं उदाहरण तुम्ही लिहायचं. तिसरं वैशिष्ट्य नैतिकदृष्ट्या तटस्थ, की अर्थशास्त्रामध्ये आणि उपयोगितेच्या संकल्पनेत नैतिक अनैतिक असं काही नसतं. उदाहरणार्थ चाकू, चाकूच्या सहाय्याने कुणाला इजाई करता येते किंवा चाकूच्या सहाय्याने भाजी पण कापता येते. मग भाजी कापणं चांगलं, इजा करणं वाईट असं अर्थशास्त्र म्हणत नाही. इजा ज्याला करायची आहे कुणाला त्याच्या दृष्टीने चाकूमध्ये उपयोगिता आहे, भाजी कापायची तर गृहिणीच्या दृष्टीने चाकूमध्ये उपयोगिता आहे. म्हणून दोन्ही गरजा वेगवेगळ्या आहेत पण एकाच वस्तूचा वापर करून त्या भागवल्या जातात, म्हणून उपयोगिता नैतिकदृष्ट्या तटस्थ आहे. उपयोगितेच्या संकल्पनेत दूध आणि दारू एकाच मोजमापात मोजले जातात, दूध चांगलं दारू वाईट असं काही उपयोगिता समजत नाही. पुढचं वैशिष्ट्य आहे 4, उपयोगिता व उपयुक्तता यामध्ये फरक आहे. उपयोगिता म्हणजे वस्तूच्या अंगी असणारी मानवी गरज भागवण्याची क्षमता, आणि उपयोगिता म्हणजे त्या वस्तूपासून त्या व्यक्तीचं होणारं हित किंवा फायदा, त्या वस्तूपासून काय फायदा होतो त्या व्यक्तीला. उदाहरणार्थ दुधामध्ये उपयोगिता आहे आणि उपयुक्तताही आहे, कारण त्याची गरज पण भागते आणि त्याचं शरीर पण सुदृढ होईल. पण व्यसनी व्यक्ती आहे, तो दारू पितो, त्या दारूमध्ये उपयोगिता आहे पण उपयुक्तता नाहीये, कारण त्याचं शरीर खराब होणार आहे. म्हणजेच उदाहरणार्थ एखाद्या आत्महत्या करणाऱ्या व्यक्तीच्या दृष्टीने विष, त्याच्यामध्ये उपयोगिता आहे पण उपयुक्तता नाहीये, कारण त्याचं अहित होणार आहे, तो मरून जाणार आहे. अशा प्रकारे उपयोगिता आणि उपयुक्तता यामध्ये फरक आहे.
पाचवं वैशिष्ट्य उपयोगिता आणि आनंद. उदाहरण लक्षात ठेवा की उपयोगिता वेगळी, आनंद वेगळी. उदाहरण आजारी व्यक्ती. आजारी व्यक्तीला इंजेक्शन मध्ये उपयोगिता आहे, कारण इंजेक्शन घेतल्याने त्याचा आजार बरा होणार आहे, परंतु इंजेक्शन घेण्यापासून त्याला आनंद मिळणार नाही. म्हणून उपयोगिता आणि आनंद यामध्ये फरक आहे. सहावं वैशिष्ट्य उपयोगिता आणि समाधान यामध्ये पण फरक आहे, कारण उपयोगिता आहे म्हणून व्यक्ती त्या वस्तूचा वापर करते आणि समाधान नंतर मिळतं. उदाहरणार्थ तहानलेली व्यक्ती पाणी पिते, कारण पाण्यामध्ये तहान भागवण्याची क्षमता आहे. म्हणजे पाण्यामध्ये जी उपयोगिता आहे ते उपभोगाचं कारण आहे आणि मिळालेलं समाधान जे आहे ते उपभोगाचा परिणाम आहे. हा फरक यामध्ये आहे. आपण आता सातवं वैशिष्ट्य पाहूया. उपयोगितेचं केवळ तात्विक मापन शक्य आहे. म्हणजे अर्थशास्त्रामध्ये शास्त्रीय सिद्धांत अभ्यासताना उपयोगितेचं मापन करता येतं असं मानलंय, परंतु प्रत्यक्षात ते मापन करता येत नाही, कारण ती मानसिक संकल्पना आहे, मनाशी संबंधित आहे. 10 आंबे खाल्ले मग एवढी उपयोगिता मिळाली, एक आंबा खाल्ला मग एवढी उपयोगिता मिळाली, 5, 10 असं संख्येत सांगता येत नाही, पण सिद्धांतात ते म्हणलंय तसं. म्हणून उपयोगिता धनात्मक असू शकते, शून्यही असते आणि ऋणात्मकही असते. पुढचं वैशिष्ट्य क्रमांक 8, उपयोगिता बहुपर्यायी आहे. म्हणजे एका वस्तूचे अनेक उपयोग करता येतात, अनेक व्यक्तींची गरज भागवली जाऊ शकते. इथं उदाहरण वीज लक्षात ठेवा. वीज, कोळसा, इंधनाचे पदार्थ, की विजेपासून आपण प्रकाश मिळवू शकतो, यंत्र चालवू शकतो. वेगवेगळ्या व्यक्तींसाठी एकाच वेळी विविध हेतू साध्य होण्यासाठी होतो. म्हणूनच उपयोगिता बहुपर्यायी, अनेक पर्याय आहेत उपयोगितेला, असं आठवं वैशिष्ट्य आहे. नववं वैशिष्ट्य आहे उपयोगिता गरजेच्या तीव्रतेवर अवलंबून असते. तीव्रता याचा अर्थ जास्तीत जास्त. उपयोगिता जेवढी जास्त, गरज जेवढी जास्त, तेवढी उपयोगिता जास्त मिळते. उदाहरण काय, तर भूक लागलेली आहे आणि मग जेवण केलं तर त्या अन्नामध्ये अतिशय जास्त उपयोगिता जाणवेल, मिळेल. पण पोट भरलेलं आहे आणि पुन्हा जेवायला दिलं तर त्या अन्नामध्ये उपयोगिता जाणवणार नाही. म्हणजे उदाहरण लक्षात ठेवा, भुकेलेली व्यक्ती आणि पोटभर जेवलेली व्यक्ती दोन्हींना अन्नामध्ये वेगवेगळी उपयोगिता जाणवेल. म्हणजेच उपयोगिता गरजेच्या तीव्रतेवर अवलंबून असते. आणि शेवटचं 10वं वैशिष्ट्य आहे उपयोगिता मागणीचा आधार. वस्तूमध्ये उपयोगिता आहे म्हणूनच वस्तूंची मागणी केली जाते, डिमांड. मागणी याचा अर्थ वस्तूची विशिष्ट किंमत असताना व्यक्तीने दुकानात जाऊन केलेली विशिष्ट नगांची मागणी. उदाहरणार्थ 10 रुपये किंमत आहे, मग बाजारात गेलात तुम्ही, त्या पेनची किंमत 10 आहे, 10 रुपये दिले, दुकानदाराकडून 10 रुपयाचा पेन विकत घेतला, त्याला डिमांड म्हणायचं, मागणी म्हणायचं. पण ह्या उपयोगितेला आधार काय आहे?
या मागणीला आधार काय आहे तर उपयोगिता. जर तुम्हाला पेनमध्ये उपयोगिता जाणवली नाही तर तुम्ही त्याची मागणी करणार नाही. याचं उदाहरण लक्षात ठेवा, आजारी व्यक्ती आहे, त्याला औषधामध्ये उपयोगिता जाणवते म्हणून तुम्ही तो व्यक्ती औषधाची मागणी करतो. निरोगी व्यक्तीला औषधामध्ये उपयोगिता जाणवणार नाही कारण त्याला गरज नाहीये त्याची, म्हणून तो डिमांड करणार नाही. इथपर्यंत काल अभ्यासलेला आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण अभ्यासत आहोत उपयोगितेचे प्रकार. वेगवेगळे प्रकार आहेत, त्याचे 6 प्रकार. हा प्रश्न सुद्धा 4 गुणांच्यासाठी बोर्ड परीक्षेला येतो. उपयोगितेचे प्रकार स्पष्ट करा किंवा हे जे 5-6 मुद्दे आहेत ते फरक स्पष्ट करा येईल 2-2 गुणांच्यासाठी. रूप उपयोगिता, स्थल उपयोगिता असा फरक, किंवा ज्ञान उपयोगिता, स्वामित्व उपयोगिता असा फरक स्पष्ट करायला येईल 2-2 गुणांच्यासाठी. किंवा संकल्पना स्पष्ट करायला, संकल्पना ओळखायला, सकारण स्पष्ट करायला येऊ शकतं. 5 प्रकार आहेत. त्यातला पहिला प्रकार जो आहे तो आहे रूप उपयोगिता, दुसरा स्थल उपयोगिता, 3 सेवा उपयोगिता, 4 ज्ञान उपयोगिता, 5 स्वामित्व किंवा त्याला मालकी उपयोगिता म्हणतात, 6 काल उपयोगिता. या प्रकारांचा आपण आता सविस्तर आढावा घेऊया. पहा, पहिला प्रकार आहे रूप उपयोगिता. रूप त्याला आकार असंही म्हणतात. त्याला काय म्हणायचं? आकार. आकार असं सुद्धा म्हणतात या उपयोगितेला. रूप म्हणजे आकार. आता पाहूया आपण त्याची व्याख्या. रूप उपयोगिता, जेव्हा अस्तित्वात असलेल्या वस्तूचे आकारमान व स्वरूप बदलून उपयोगिता निर्माण केली जाते तेव्हा त्यास रूप उपयोगिता असं म्हणतात. उदाहरणार्थ मातीपासून खेळणी बनवणं, लाकडापासून फर्निचर बनवणं. याचा अर्थ समजून घ्या की अस्तित्वात असलेली वस्तू म्हणजे कोणती? झाड आहे. झाडापासून काय बनवलेलं आहे? ते टेबल बनवलेलं आहे. लक्षात आलंय की लाकडापासून फर्निचर वेगवेगळ्या प्रकारचं बनवलं जातं. त्याला म्हणायचं वस्तूचा आकार बदलून मग त्याचा उपयोग केलाय, टेबल सारखा कपाट बनवलं, टेबल बनवला वगैरे वगैरे. म्हणजे वस्तूचा आकार बदलून त्यामध्ये उपयोगिता निर्माण केली जाते. हे झालं रूप किंवा आकार बदलल्यामुळे उपयोगिता निर्माण झाली. दुसरं चित्र पाहूया. या चित्रामध्ये भांडी दिसतायत, मातीची भांडी, खेळणी वगैरे बनवली जातात. मातीला आकार दिला जातो, मातीचं स्वरूप बदललं जातं आणि त्यामध्ये उपयोगिता निर्माण केली जाते. माती काही उपयोगाची नाहीये, पण जर त्याचं खेळणं बनवलं तर लहान मूल खेळेल, त्याला उपयोग होईल. भांड बनवलं तर भांड्यांचा वापर आपल्या स्वयंपाकघरामध्ये करता येईल. म्हणजे अस्तित्वात असलेल्या वस्तूचा काय बदलला? आकार बदलला, रूप बदललं, स्वरूप बदललं आणि मग त्यामध्ये उपयोगिता निर्माण झाली. त्याला म्हणायचं आहे रूप उपयोगिता. हा मुद्दा समजला का सगळ्यांना? कमेंट करा कोणीतरी, बोला.
समजला का सगळ्यांना? ओके, करण म्हणतोय समजलं. चला दुसरा प्रकार पाहूया, स्थल उपयोगिता. तर स्थल उपयोगितेचं उदाहरण मागच्याच लेक्चरमध्ये आजही पुन्हा सांगितलंय, कोणाला आठवतंय का सांगा बरं. वस्तूचं स्थळ बदलल्याने वस्तूमध्ये उपयोगिता वाढते, सांगा बरं, उदाहरण सांगा. उदाहरण सांगा. वस्तूचं स्थळ बदललं, घर बांधायचं उदाहरण विसरलात का? आत्ताच सांगितलं ना मी की नदीपात्रामध्ये भरपूर वाळू आहे, तिचा काही उपयोग नाही, पण ती जर घर बांधायच्या जागेपर्यंत वाहून आणली तर त्यामध्ये उपयोगिता निर्माण होते. हे उदाहरण लक्षात ठेवा नेहमी. म्हणजेच काय, तर जेव्हा वस्तूचे स्थळ बदलल्याने वस्तूमध्ये उपयोगिता वाढते त्याला स्थल उपयोगिता असे म्हणतात. हेच उदाहरण आपण घेऊया की नदीपात्रातली वाळू घर बांधायच्या जागेपर्यंत वाहून आणणं, वस्तूचं स्थळ बदललं, ठिकाण बदललं म्हणून उपयोगिता वाढली, मिळाली. आणखी एक उदाहरण पाहू. उष्ण हवामानाच्या प्रदेशापेक्षा थंड हवामानाच्या प्रदेशात उबदार व गरम कपड्यांमध्ये जास्त उपयोगिता जाणवते. आता जे उष्ण हवामानाचे प्रदेश आहेत तिथे गरम किंवा उबदार कपड्यांची गरज नाहीये, उपयोगिता नाही जाणवत. पण थंड हवामानाचे जे प्रदेश आहेत, देश आहेत, त्या ठिकाणी गरम किंवा उबदार कपडे उपयोगी आहेत. पहा इथे चित्र, थंड हवामानाच्या प्रदेशामध्ये गरम कपडे घातलेली ही छोटीशी मुलगी. म्हणजेच काय, वस्तूचे स्थलांतर केल्याने स्थल उपयोगिता निर्माण होते. वस्तूचं स्थळ बदललं की त्यामध्ये उपयोगिता निर्माण होते, वाढते, तिला म्हणायचं स्थल उपयोगिता. उदाहरण लक्षात राहील सर्वांच्या? बोला. स्थल उपयोगिता म्हणजेच वाहतुकीच्या सहाय्याने वस्तू एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वाहून नेली असता त्यामध्ये स्थल उपयोगिता निर्माण होते. समजलं? आंग्रे म्हणतोय हो. चला पुढे. तिसरा प्रकार आहे सेवा उपयोगिता. सेवा, सर्व्हिस. समाजातील विविध व्यावसायिकांकडून इतरांना व्यक्तिगत सेवा पुरवल्या जातात, म्हणजे सेवा उपयोगिता होय. पर्सनल सर्व्हिस दिली जाते. उदाहरणार्थ डॉक्टर, वकील, शिक्षक, गायक इत्यादींच्या सेवा. हे लोक काही वस्तू देत नाहीयेत. डॉक्टर सेवा देतो किंवा वकील, शिक्षक, गायक त्यांचं जे काही कार्य आहे ती सेवा तुम्ही वापरता, ते कोणत्या वस्तूचं स्वरूप नाहीये, ती सेवा आहे. अशा पर्सनल व्यक्तिगत सेवा पुरविल्या जातात, त्यांना म्हणायचं सेवा उपयोगिता. डॉक्टर, वकील, शिक्षक आणि पहा लता मंगेशकर गायिका, यांचं गाणं ऐकलं म्हणजे आपल्याला सेवा मिळते.
वकील, डॉक्टर, शिक्षक यांच्याकडून ज्या सेवा पुरविल्या जातात या विविध व्यावसायिकांच्याकडून, त्याला सेवा उपयोगिता असे म्हणतात. उदाहरण हे लक्षात ठेवा. सेवा उपयोगितेचं चित्र पण आहे म्हणजे तुमच्या लक्षात राहील. आपण पुढचं उदाहरण पाहूया, क्रमांक 4, ज्ञान उपयोगिता. ज्ञान म्हणजे नॉलेज. जेव्हा उपभोक्ता विशिष्ट वस्तूबद्दल ज्ञान प्राप्त करतो तेव्हा त्यास ज्ञान उपयोगिता म्हणतात. म्हणजे एखादा व्यक्ती, उपभोक्ता किंवा ग्राहक एखाद्या वस्तूचं ज्ञान प्राप्त करून घेतो, त्याला ज्ञान होतं, माहिती घेतो, तो शिकतो, त्यापासून त्याला उपयोगिता वाढते, मग त्याला ज्ञान उपयोगिता म्हणतात. उदाहरणार्थ मोबाईल फोन किंवा संगणकाच्या विविध कार्यप्रणालींचे ज्ञान होते तेव्हा ज्ञान उपयोगिता निर्माण होते. पहा इथे फोनचं चित्र आहे. जेव्हा एखादा व्यक्ती नवीन फोन घेतो, पण त्याला जर फोन चालवताच येत नसेल, वापरताच येत नसेल, समजतच नसेल ऑन ऑफ करायचं किंवा चॅटिंग करायचं, व्हॉट्सअप वापरायचं, फेसबुक वापरायचं किंवा काय त्यामध्ये जे ज्ञान मिळवायचे समजत नाही, पण तो जर त्यातलं ज्ञान शिकला, मोबाईल कसा वापरायचा, त्याच्यातले काय फायदे, तो जर चालवायला शिकला मोबाईल, तर त्याला म्हणायचं ज्ञान उपयोगिता. अशिक्षित व्यक्तीला किंवा जो त्याला माहिती नाहीये मोबाईलचं, त्याच्या दृष्टीने मोबाईलची शून्य उपयोगिता आहे, पण त्याने जर ज्ञान मिळवलं तर उपयोगिता वाढेल. आता इथे कारचं चित्र आहे. कार ज्याला चालवता येते, कार वाहन चालवता येते, त्याच्या दृष्टीने उपयोगिता आहे. कार चालवायला तो शिकला, त्याला ज्ञान झालं कार चालवायची कशी, तेव्हा त्याला ज्ञान उपयोगिता म्हणतात. संगणक किंवा कॉम्प्युटर, संगणक चालवताच येत नसेल तर काय उपयोग? ज्याला संगणक चालवता येतो किंवा ज्याने ज्ञान घेतलंय, कार्यप्रणाली कशी आहे, त्याला म्हणायचं ज्ञान उपयोगिता. हा झाला चौथा प्रकार. पाचवा प्रकार पाहूया आपण, स्वामित्व उपयोगिता. स्वामित्व म्हणजे त्याला मालकी उपयोगिता असं म्हणतात. मालकी, मालकी म्हणजे आपला हक्क निर्माण होणं, मालकी त्या वस्तूवर. वस्तूची मालकी एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे हस्तांतरित होते तेव्हा स्वामित्व उपयोगिता निर्माण होते. वस्तूची मालकी बदलते, एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे हस्तांतरित होते म्हणजे एका हातातून दुसऱ्या हातामध्ये जाते. मालकी बदलली वस्तूची की स्वामित्व उपयोगिता निर्माण होते. त्याचं उदाहरण पाहू. विक्रेत्यांकडून ग्राहकांकडे वस्तू हस्तांतरित होते. विक्रेत्याकडून ग्राहकाने वस्तू घेतली की स्वामित्व उपयोगिता निर्माण होते. चित्र पहा, इथे पेन तुम्ही दुकानातून विकत घेतला तर तुमची मालकी निर्माण होईल, नाहीतर मालकी कुणाची? त्या दुकानदाराची. तुम्ही जाऊन विकत घेतला पेन, लिहायला लागलात तर ती स्वामित्व उपयोगिता. दुकानामध्ये कपड्यांचे ढिगारे आहेत, ते काहीच उपयोगाचे नाहीयेत तुम्हाला, पण तुम्ही ग्राहक म्हणून जाल, उपभोक्ता म्हणून जाल, कपडे खरेदी कराल तेव्हा तुमची मालकी होईल आणि तुम्हाला त्यामध्ये उपयोगिता मिळेल, अन्यथा नाही.
बाजारामध्ये आंबे आहेत, पेटारे भरलेले दिसतायत, हापूस आंबे आहेत, भरपूर आंबे आहेत, पण त्याचा तुम्हाला उपयोग नाही जोपर्यंत तुम्ही ते खरेदी करत नाही, स्वतःची मालकी निर्माण करत नाही त्याच्यावर. जेव्हा तुम्ही खरेदी करून आणाल, आंब्याचा रस खाल, आंबा पिळून खाल, तेव्हा तुम्हाला त्यामध्ये उपयोगिता जाणवेल. याला म्हणायचं स्वामित्व किंवा मालकी उपयोगिता. हा झाला पाचवा प्रकार. पुढचा प्रकार आपण पाहूया, काल उपयोगिता. काल म्हणजे काळ, काळ हे लक्षात घ्या, काळानुसार निर्माण होते ती उपयोगिता काळ. काळ बदलल्याने काळानुसार वस्तूमध्ये उपयोगिता निर्माण होते, त्यास काल उपयोगिता म्हणतात. काळ बदलल्याने उपयोगिता निर्माण होते. उदाहरण लक्षात ठेवायचं, विद्या सुट्टीच्या काळापेक्षा परीक्षा काळात पाठ्यपुस्तकांमध्ये जास्त उपयोगिता. मे महिन्याची सुट्टी लागलेली आहे, मग पाठ्यपुस्तकं काहीच कामाची नाही, काहीच उपयोग नाहीये, पण परीक्षेत जवळ आली की पाठ्यपुस्तकामध्ये जाणवते. तसेच वस्तूची साठवण करून वस्तू साठवल्या जातात. तुमची आई वडे पापड्या करते की नाही, उन्हाळ काम करते, उन्हाळ्यामध्ये वेगवेगळे साठवते आणि ते वर्षभर आपण वापरतो. पण काल उपयोगिता आहे. वस्तूची साठवण नुसार दुर्मिळतेच्या काळात वस्तू वापरासाठी उपलब्ध करून देणे. म्हणजे उन्हाळ्यामध्ये तयार केलेले पापड पावसाळ्याच्या काळातही खाता येतात. म्हणजे जेव्हा साठवण केली, वस्तू तयार करून साठवल्या आणि इतर काळात वापरलेल्या आहेत. दुर्मिळतेच्या काळात जेव्हा वस्तू मिळत नाहीये त्या काळात वापर करायचा, वस्तू साठवायची आणि जेव्हा मिळणार नाही तेव्हा वापरायची. उदाहरणार्थ शेतकरी कांदा निर्माण झालेला आहे आणि जादा झालाय, भाव नाहीये, मग तो कांद्याची साठवण करतो चाळीमध्ये आणि भाव आल्यावर विकतो. हे सुद्धा काय आहे, काल उपयोगिता. दुसऱ्या काळामध्ये तो विकतो, म्हणजे काल उपयोगिता निर्माण करणं होय. याचं उदाहरण पाहिजे, चित्र दिलंय, रक्तपेढी. तुम्ही रक्तदान करता की नाही, मग आज रक्त काढून घेतलेलं आहे आणि लगेच दुसऱ्याला दिलं जात नाही, तर ते ब्लड बँक मध्ये, रक्तपेढीमध्ये साठवलं जातं आणि जेव्हा गरज पडेल, एखाद्या अपघात झालेल्या व्यक्तीला ब्लड द्यायचं आहे त्यावेळेला ते देता येतं. त्याला म्हणायचं काल उपयोगिता. साठवून ठेवलं जातं. जुना तांदूळ असतो तो पण साठवून ठेवतात. शेतकरी धान्य साठवतात, मग ते साठवलेलं धान्य जेव्हा धान्य नाहीये तेव्हा वापरता येतं गरजेनुसार. त्याला म्हणायचं काल उपयोगिता. काळ उपयोगिता लक्षात आलंय तुमच्या सगळ्यांच्या? अशा प्रकारे ही काल उपयोगितेचं उदाहरण लक्षात ठेवा. जुना तांदूळ, रक्तपेढी, जुनी दारू पण ठेवतात साठवून, ती पण काळानुसार. म्हणजे काळ बदलल्याने काळानुसार त्या वस्तूमध्ये उपयोगिता जास्त मिळते, त्याला काल उपयोगिता म्हणतात. अशा प्रकारे आपण उपयोगितेचे प्रकार पाहिलेले आहेत. यानंतर पुढच्या लेक्चरमध्ये आपण अभ्यासणार एकूण उपयोगिता व सीमांत उपयोगिता यामधील संबंध. हा उपघटक आपण पुढच्या लेक्चरमध्ये घेणार आहोत. धन्यवाद.